नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनेलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर उद्या प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी निमित्त मी तुम्हाला तिरंगा बर्फी दाखवत आहे, सुक्या खोबऱ्याची. तर हा आहे आपला 400 ग्राम सुकं खोबऱ्याचा केस. हे आहे आपली 250 ग्रॅम साखर. तर आपल्याला गोडीप्रमाणे आपल्या आवडीनुसार किती गोड हवं असेल तर 300 ग्रॅम घ्यायचे असेल तर 300 ग्रॅम सुद्धा आपण घेऊ शकता. मी 250 ग्रॅम घेतले आणि कारण की मी ह्याच्यात थोडीशी मिल्क पावडर घेतली, ती पण आपल्या ह्याच्या अंदाजानुसार घालायची तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि हा ऑरेंज कलर आहे, हा ग्रीन कलर आहे. आणि ह्यासाठी आपल्याला अर्धा लिटर दूध हवं. तर मी आता तुम्हाला दाखवते. आधी आपण अर्धा लिटर दूध तापवायला ठेवायचं. हे बघा, आता आपण ना दूध उकळायला ठेवलंय, थोडंसं उकळून द्यायचं चांगलं आणि त्याच्यानंतर आपल्याला साखर टाकायची. तर आता दूध उकळते मी. चला तर आपलं आता हे दूध उकळलेलं आहे, चांगलं घट्ट झालंय. त्याच्यामध्ये आता हे मी साखर टाकते. साखर विरघळून द्यायची. साखर विरघळते आता आणि त्याच्यानंतर आपल्याला हे मिल्क पावडर टाकायची. तिच्या पण गाठी नाही झाल्या पाहिजे, असे आपल्याला पूर्ण त्याच्यामध्ये विरघळून घ्यायची. हे झटपट होण्यासारखी ही मिठाई. हे बघा, आता विरघळते. हे बघा, आता मिल्क पावडर टाकले. आता हे पूर्ण आपल्याला हे गाठी आहे ना विरघळून घ्यायचे. हे बघा.
ते आपण पूर्ण आधी विरघळून घेऊया, शिजवून घेऊया. तर मैत्रिणी, आपलं आता हे पूर्णपणे साखर विरघळली आहे, मिल्क पावडर टाकली ती विरघळली आहे. तर आपण आता हे खोबऱ्याचं पीस टाकूया. हे बघा, आता आपण खोबऱ्याचं पीस टाकूया. हे बघा, आता आपलं हे बर्फीचं तयार झाले. खोबऱ्याचं बर्फीचं साहित्य तयार झाले. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे. तर मी आता हे एका प्लेटमध्ये पसरून घेते, तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणी, हे आपलं छानपैकी तयार झालेलं आहे. तर हे रेडी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे ह्याचे 3 भाग करायचे आणि एकामध्ये आपल्याला ऑरेंज कलर टाकायचा, एकामध्ये ग्रीन कलर टाकायचा आणि एक व्हाईटच ठेवायची. तर चला आता आपण हे करून घेऊया. चला तर आपण आता कलर टाकून घेऊया. आधी ग्रीन कलर टाकूया, थोडंसं डार्क टाकूया, म्हणजे कसं आपल्याला तो ग्रीन कलर असा दिसला पाहिजे ना, जरा डार्क दिसला पाहिजे आपल्याला आपली मिठाई बर्फी, खोबऱ्याची बर्फी. हां, आता हे मिक्स करते. तोपर्यंत स्नेहल तू ह्याच्यामध्ये हा ऑरेंज कलर टाकून हे मिक्स कर. छानपैकी असं एकत्र मिक्स करायचं, म्हणजे कसं ते दिसायला असं मध्येच पांढरं मध्येच ग्रीन असं नाही दिसलं पाहिजे, पूर्ण ग्रीन कलर असा एक सारखा करून घेते. हे मी मिठाई बनवते माझ्या सुनेसाठी सरप्राईज आहे. ती आता बाहेर गेलेली आहे, ती येईपर्यंत ती मला विचारत होती मम्मी काय करूया आपण, काय करूया. मी तिला बोलली तू आल्याच्या नंतर ठरवते मी काय करायचं ते. तर आता ती अजून ऑरेंज कलर टाक ना दीदी, जराशी डार्क थोडंसं कर ना, एकदम लाईट झालं ना ते, थोडंसं टाक.
हां, बस. तर आता ती नेहा येईल, तिच्या आधी तिला सरप्राईज द्यायचं आहे ना मला हे, तर मी त्यासाठी घाई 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 करते. स्नेहलला मदतीला घेतलंय, तिचं पण ऑफिसचं काम चालू आहे. तिला म्हटलं थांब थोडा वेळ ये. हे बघा, आपला ग्रीन कलर रेडी झाला.
अजून टाकू?
बस बस झाला ऑरेंज कलर. अजून इथे आहे ना तो मिक्स. हा हा माझा ग्रीन झाला. आता आपण काय करायचं, थोडंसं आहे ताटाला आहे ना तूप लावून घेऊया, म्हणजे ते आपल्याला बर्फी काढायला व्यवस्थित येणार. हे बघा, आता मी इथे तूप लावून घेतलंय. आता आधी कुठला कलर टाकायचा दीदी?
आधी
ग्रीन कलर टाकायचा. तर हे बघा, आता आपण हे प्लेन करून घेऊया असं. त्याच्यावर आता आपण ऑरेंज कलर टाकायचा, व्हाईट कलर टाकायचा.
व्हाईट कलर,
हा, हे असं होतं, मध्ये मध्ये ना विसरते, म्हणून स्नेहलला सांगितलं तू जरा ये. आता व्हाईट कलर टाकते. ही काही जास्त खर्चिक रेसिपी नाही. हे बघा, आता हे व्हाईट कलर ह्याच्यावर पसरवून घेऊया आपण सगळं. आता कुठला कलर टाकायचा? केशरी. हे बघा, आता आपलं हे झालं. आता आपण केशरी कलर टाकू.
हे सगळं एकसारखं आपण पसरून घेऊया आणि नंतर ह्याच्या वड्या पाडायच्या. ओके, आपण वड्या पाडून घेऊया सगळं एकसारखं केल्याच्या नंतर. तुम्हाला जर असे कडक पाहिजे असेल तर तुम्ही थोडं फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, नाहीतर असं ओलसर खायला पण छान लागतात ह्या वड्या. चला तर मैत्रिणींनो, आता आपण ह्या वड्या पाडून घेऊया ह्याच्या. हे बघा, ही आपली झाली नारळाची बर्फी रेडी. झटकीपट. हे बघा, छान आपले 3 कलर मिक्स आले. आता मी या डिशमध्ये काढून घेते. अल्लाद काढावं लागेल कारण की आता हे नाजूक आहे ना जरा, तर अल्लाद आपण काढूया, नंतर त्याला डेकोरेट करूया थोडंसं. तर आता स्नेहल त्याला डेकोरेट करते. हे मी केकसाठीच आणलेलं साहित्य, केकवर डिझाईन करण्यासाठी. तर ती आता हे बर्फीवर टाकते.
ही खायची चमची.
ही खायची चमकी आहे, आपल्या केकला आपण टाकतो ना केकवर, ती आहे. हे बघा, आता त्याच्यावर हे एक एक ठेव, हे टाक, हे हे सगळं आदिराला खूप आवडतं. ती आता क्लासला गेली, ट्युशनला गेली, नाही तर ती असते ना तर हे तिनेच करायला लावलं असतं. मी करते, मी करते, मी करते, तिचं मध्ये मध्ये खूप गोंधळ असतो. आता ती क्लासला गेली म्हणून मी हे घेतली करायला. म्हटलं आता प्रजासत्ताक दिन आहे, काहीतरी आपण गोड आपलं बनवावं म्हणून घेतलंय करायला. छान मस्त सजवलं, भारी दिसतंय. अरे खूप सुंदर. हे घे, हे घे, हे घे. हे आपलं आवडीनुसार करायचं आपण.
असेल घरात तर करायचं, नाही असेल तर.
हां हां, हे आवडीप्रमाणे करायचं. हे छोट्या मुलांना खूप आवडते असं. आदिरेला खाण्याची आवड नाही, पण असं डेकोरेट करायची खूप आवड आहे. कसं दिसतंय? <laughs> छान, मस्त. ही बघा आपली नारळाची बर्फी.
नारळाची बर्फी तयार आहे. सगळ्यांना कशी वाटली त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा त्यांना कशी वाटली आणि ते ट्राय करणार तर, आणि जे जे कोण ट्राय करेल त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा की त्यांनी ट्राय केली म्हणून. Thank you.
तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटनचे
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्रेस करा.
प्रेस करा. तर नमस्कार मैत्रिणींनो, धन्यवाद.
ये का नेहा?
हो, सरप्राईज तिरंगा. कसं झालं सर?
मस्त.
ती आत्ताच आली आहे ना ऑफिसमधून. Thank you. दीदीला तुझ्या हाताने. आदित्यला.
छान झालंय, मस्त झालंय.